manoj jarange patil 29 जून 2025 रोजी जालना जिल्ह्यातील आंतरवाली या ठिकाणी एक राज्यस्तरीय बैठक घेणार आहेत आणि या बैठकीला राज्यातल्या सगळ्या समाज बांधवांना बोलवण्यात आलेलं आहे आणि तसं जाहीर आव्हान मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे. त्याचबरोबर राज्यातल्या 288 आमदारांना सुद्धा जरांगे पाटलांकडून निमंत्रित केलं जात आहे. मराठा आरक्षणावर चर्चा करण्यासाठी आंतरवालीमध्ये बोलवलं जात आहे. मग आता मनोज जरांगे पाटलांसोबत चर्चा करण्यासाठी राज्यातले किती आमदार येतात, काय आमदार येतात असा प्रश्न अनेकांना पडला होता. पण मात्र एक एक आमदार, एक एक खासदार मनोज जरांगे पाटलांची भेट घेत आहे आणि मराठा आरक्षणासंदर्भात त्यांची भूमिका सुद्धा सांगत आहे. नेमकं मनोज जरांगे पाटलांना आतापर्यंत कोण कोण भेटलं हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. काही दिवसापूर्वी मनोज जरांगे पाटलांनी राज्यातल्या 288 आमदारांना एक आव्हान केलं होतं आणि मी सगळ्यांना फोन करून विचारणार असल्याचं देखील जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की मराठा आरक्षणासंदर्भात तुमची भूमिका काय आहे, तुमचं मत काय आहे, आमचं जे म्हणणं आहे ते तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवा आणि त्या ठिकाणी मराठा आरक्षणासंदर्भात तुमची भूमिका जाहीर करा, असं मनोज जरांगे पाटलांनी राज्यातल्या 288 आमदारांना सांगितलेलं होतं आणि अजूनही सांगणं सुरू आहे. पण मात्र आता मनोज जरांगे पाटलांच्या याला किती जण प्रतिसाद देतात, किती जण आंतरवाली सराठीमध्ये येतात, जरांगे पाटलांची भेट घेतात, आरक्षणासंदर्भात चर्चा करतात असा प्रश्न अनेकांना पडला होता. पण मात्र आता भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत आणि विविध मतदारसंघामधले आमदार खासदार मनोज जरांगे पाटलांना भेटत आहेत आणि त्यांचा पाठिंबा देखील देत आहेत. अशाच पद्धतीनं बीडचे खासदार बजरंग सोनवणे आणि राज्याचे माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे या दोघा जणांनी आंतरवाली सराठीमध्ये जाऊन मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली आहे आणि जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत समर्थन देखील दिलेलं आहे. आता ज्या पद्धतीनं बजरंग सोनवणे, राजेश टोपे हे समोर आलेले आहे, जरांगे पाटलांच्या मागण्यांना पाठिंबा दिलेला आहे, त्याच पद्धतीनं राज्यातले जे सगळे इतर आमदार आहेत मग ते कुठल्याही पक्षातले का असाना त्यांनी सुद्धा जरांगे पाटलांच्या मागणीला पाठिंबा द्यायला पाहिजे, समर्थन द्यायला पाहिजे आणि एकजुटीने जरांगे पाटलांच्या मागण्या पूर्ण करायला पाहिजे असं देखील अनेकांनी सांगितलेलं आहे. पण मात्र सध्या तरी मनोज जरांगे पाटलांच्या गाठीभेटी घेण्यासाठी मराठवाड्यामधल्या विविध तालुक्यातले आणि जिल्ह्यातलेच नेते किंवा आमदार त्या ठिकाणी येत आहेत असं चित्र आपल्याला दिसतंय. पण मात्र अजूनसुद्धा जरांगे पाटलांनी 15 दिवसाचा टाईम दिलेला आहे आणि या पुढच्या 15 दिवसापर्यंत किती आमदार, किती खासदार manoj jarange पाटलांना भेटतात आणि किती जण पाठिंबा देतात हे देखील पाहावं लागणार आहे. आता ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांनी 29 ऑगस्टपर्यंत जर मागण्या मान्य केल्या नाही, म्हणजे 1 ऑगस्टपर्यंतच, तर 29 ऑगस्टला मुंबईला धडक मोर्चा निघणार आहे आणि मागच्या वेळीपेक्षा दुप्पट ताकदीचा हा मोर्चा असणार आहे. या वेळेला संपूर्ण मुंबई जाम होणार आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार नाही असं आवाहनसुद्धा जरांगे पाटलांनी केलंय. आता जरांगे पाटलांच्या या आव्हानाला राज्यातले जे आमदार खासदार आहेत ते प्रतिसाद देतील का आणि manoj jarange पाटलांची भेट आंतरवाली सराटीमध्ये जाऊन घेतील का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.